पिंपळगाव प्रतिनिधी. आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी बांधवांनी पिंपळगाव बसवंत येथील दगडी शाळा व बीबी कॉलेज पाटील कॉलेज येथे राघोजी भांगरे यांची प्रतिमा सप्रेम भेट देण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रसंगी संतोष गांगुर्डे, अनिल मोरे, शंकर शेवरे तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. पोलीस टाइम्स न्यूजचे उपसंपादक प्रकाश गांगुर्डे, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक.
नमस्कार, मी शेख मॅडम, कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत शाळेची मुख्याध्यापिका. आज सकल आदिवासी समाज आणि सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आमच्या कन्या विद्यालयासाठी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी मिळून सुंदर अशी फ्रेम शाळेला सप्रेम भेट म्हणून दिलेली आहे. आणि मी म्हणजे आमच्या कन्या विद्यालयाच्या वतीने आणि सर्व आमच्या स्टाफच्या वतीने या सर्व देणगीदारांचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
आज रोजी पिंपळ हायस्कूलमध्ये आमचे पत्रकार प्रकाश गांगुर्डे, शंकर शेवरे, संतोष गांगुर्डे, अनिल मोरे यांनी व्हिजिट देऊन त्यांनी आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या फोटोचं त्या ठिकाणी आम्हाला सप्रेम भेट दिलं आहे आणि आमच्या मुख्याध्यापकाच्या दालनामध्ये त्या फोटोला आम्ही त्या ठिकाणी सुरक्षितपणे त्या ठिकाणी लावतो. तर मी सर्वांना धन्यवाद देतो.